जर्मनीतली नोकरी, करिअर याविषयी प्रश्न विचारले जातात. त्यापैकी बऱ्याच वेळा सी व्ही किंवा रेझ्युमेबद्दल विचारलं जातं. रेझ्युमे कसा बनवायचा, तो कसा असायला हवा, जर्मनीतल्या एम्प्लॉयर्सच्या दृष्टीने एखादा चांगला सी व्ही फॉर्मॅट आहे का, जर्मन भाषेतून सी व्ही बनवून घेणं फायद्याचं ठरेल का, एटसेट्रा एटसेट्रा. आजच्या व्हिडिओत हे आणि सी व्ही बद्दल इतर मुद्दे कव्हर करणार आहे. व्हिडिओच्या शेवटी सी व्ही बनवून देणाऱ्या एका टूलद्वारे एक सी व्ही बनवून देखील दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला करिअर करण्यासाठी जर्मनीत यायचं असल्यास आणि त्यासाठी सी व्ही बनवायचा असल्यास हा व्हिडिओ अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा. विषयाला सुरुवात करण्याआधी ज्यांनी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा क्लिक केला आहे त्यांच्यासाठी चॅनलची आणि माझी ओळख करून देते. नमस्कार, मी Tejal Raut, born and brought up Mumbaikar. गेल्या डेकेडहून जास्त काळ जर्मनीत राहते, I T क्षेत्रात काम करते. Through My Eyes by Tejal Raut ह्या यूट्यूब चॅनलवर इथल्या इथे घडणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज बनवते. जे जर्मनीत नवीन आहेत किंवा ज्यांना भारतातून जर्मनीत यायचं आहे आणि हो, ज्यांना मराठी येतं त्यांना हे व्हिडिओज पाहून जर्मनीत येण्याची, राहण्याची काय तयारी करावी लागेल याबद्दल या यूट्यूब चॅनलवर माहिती मिळू शकते. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असल्यास प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न मला कमेंट्समधून कळवा. Thank you. जर्मनीतल्या एखाद्या कंपनीत अप्लाय करण्यासाठी सी व्ही कसा असावा, एक उदाहरण घेऊन पाहूया. किम मुस्टरमानचा हा सी व्ही आहे. स्टेपस्टोन डॉट डी ही जर्मनीतली एक लीडिंग जॉब साईट आहे, तिथून हा सी व्ही घेतला आहे. जर्मनीत सी व्ही जनरली एक ते दोन पेजेसपर्यंत लिमिटेड असतो, आटोपशीर आणि सुटसुटीत असतो. डावीकडे सर्वात वर किमचा फोटो आहे. इथे सीव्हीवर फोटो असणं फार कॉमन आहे, रादर रेकमेंडेडही आहे. प्लीज पासपोर्टवर लावलेला गंभीर चेहऱ्याचा फोटो मात्र इथे टाकू नये. इथे दिसतोय तसा छान स्माइल करणारा फोटो हवा, फोटो ब्राईट हवा, सनलाईट किंवा इतर लाईटचा योग्य वापर करून काढलेला हवा. सूट हवाच असं नाही, पण किमान फॉर्मल शर्ट किंवा फॉर्मल ड्रेसमधला हवा. प्रोफेशनल फोटो काढून घेतलेला उत्तम. Please keep in mind that the C V speaks for you, speaks about you until the recruiter sees you for the interview. तुमची पर्सनॅलिटी कशी असेल याचा थोडा अंदाज तुमच्या फोटोवरून येतो, त्यामुळे फोटो टाकताना या गोष्टींचा नक्की विचार करा. उजवीकडे सर्वात वर नाव आणि त्याच्या खाली तुमच्या करंट जॉबमधला रोल किंवा तुमच्या करिअरमधला तुम्ही सर्वात जास्त काळ केलेला रोल किंवा तुम्ही ज्या एम्प्लॉयरकडे ज्या जॉबसाठी हा सी व्ही पाठवताय त्या रोलशी तुमच्या करिअरमधला अलाइन होणारा रोल मेन्शन करायचा. याचा अर्थ एक सी व्ही बनवून तो सगळ्या जॉब्सना पाठवायचा नाही, तर ज्या रोलसाठी अप्लाय करताय त्याप्रमाणे सी व्ही थोडा ट्विक करायचा. उदाहरण देते, मी I T क्षेत्रात एस ए पी टेक्नॉलॉजीमध्ये काम करते. त्या व्यतिरिक्त मी मार्केटिंग आणि बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये काम केले.
S A P टेक्नॉलॉजीमध्ये देखील मी as an S A P consultant and as a project manager अशा दोन रोल्समध्ये काम केलंय. जेव्हा मी एखाद्या कंपनीत एस ए पी प्रोजेक्ट मॅनेजरच्या रोलसाठी अप्लाय करते, तेव्हा या फॉर्मॅटच्या सी व्हीमध्ये माझ्या नावाखाली S A P project manager लिहून वर्क एक्सपिरियन्समध्ये माझ्या करिअरमधले एस ए पी प्रोजेक्ट मॅनेजरच्या रोलमध्ये केलेले पॉईंट्स जास्त असतात. जेव्हा एखाद्या कंपनीत एस ए पी कन्सल्टंटच्या रोलसाठी अप्लाय करते, तेव्हा सी व्हीमध्ये माझ्या नावाखाली एस ए पी कन्सल्टंट लिहून वर्क एक्सपिरियन्समध्ये माझ्या करिअरमधले एस ए पी कन्सल्टंटच्या रोलमध्ये केलेले पॉईंट्स जास्त असतात. म्हणजे जसा रोल त्याप्रमाणे सी व्ही थोडा बदलायचा, पण एकच सी व्ही सगळीकडे पाठवायचा असं करायचं नाही. स्क्रीनवर तुम्हाला सी व्हीचा लेआउट दिसतोय. एक पेज दोन भागात विभागलाय. डावीकडच्या भागात अगदी कन्साईज की पॉईंट्स आहेत जे महत्वाचे आहेत, पण ज्यावर फार लिहायची किंवा एक्सप्लेन करायची गरज नाही असे पॉईंट्स आहेत. उदाहरणार्थ तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे ईमेल ॲड्रेस, फोन नंबर, घरचा पत्ता एटसेट्रा. पुढे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स कुठल्या प्रकारचा आहे ते मेन्शन केलं आहे, पण ते मस्ट नाही. इथे जे लिहिलं आहे तो जर्मनीतल्या लायसन्सचा टाईप आहे, त्यामुळे तुम्ही Germany बाहेरून अप्लाय करत असाल तर हा पॉईंट सीव्हीमध्ये असण्याची गरज नाही. You can skip it. Of course not if you are applying for a job role that requires you to drive. Next point is skills. उजवीकडे तुम्ही जे डिटेल्स लिहिले आहेत त्याचा क्रक्स किंवा बुलेट पॉईंट्समध्ये हायलाइट्स म्हणजे हा पॉईंट. अगदी एका ग्लान्समध्ये तुमचे हाय लेवल आणि कोर स्किल्स कोणते आहेत ते तुम्ही इथे लिहू शकता. After that comes the language skills. तुम्हाला कुठल्या इंटरनॅशनल भाषा येतात आणि त्या कुठल्या लेवलपर्यंत येतात हे इथे लिहायचं आहे. या उदाहरणात जिचा सी व्ही आहे ती नेटिव्ह जर्मन स्पीकर आहे. तिचे इंग्लिश स्किल्स प्रामुख्याने English speaking, writing skills advanced आहेत, तर स्पॅनिश स्किल्स बिगिनर लेवलला आहेत. तुम्ही जर्मन भाषा शिकत असाल, समजा ए टू लेवल पूर्ण केली आहे आणि बी वन शिकत असाल, त्याआधी जर्मन भाषेच्या लेवल्सबद्दल सांगते. The Common European Framework of References for Languages, short form C F R, is an international standard for language ability and comprehension. As a foreigner German भाषा शिकताना आणि परीक्षा देताना ही फ्रेमवर्क वापरली जाते. यात सहा लेवल असतात: A one, A two, B one, B two, C one आणि C two. A one, A two म्हणजे elementary, B one, B two म्हणजे इंटरमिडिएट, तर सी वन, सी टू म्हणजे ॲडव्हान्स लेवल्स. तर तुम्ही ए टू कंप्लीट करून बी वन शिकायला सुरुवात केली असेल तर सी व्हीमध्ये A two completed, pursuing B one असं लिहू शकता. Now let's come to the right side of the resume. It starts with summary. Let's read what Kim has written in her C V. I bring a blend of strategic insight and practical execution to the role of B two B product manager. I excel in synthesizing complex data into actionable strategies, and I'm eager to leverage this skill to drive product success and contribute to organizational growth. तिच्या करंट जॉबमध्ये Kim as a B to B product manager काम करते आणि त्यात तिचे स्ट्रॉंग पॉइंट्स कोणते हे तिने मेन्शन केलं आहे. ती ज्या जॉबसाठी, रोलसाठी अप्लाय करते तिथे ती स्वतःचे स्किल्स कसे वापरू शकते आणि ते वापरून तिथे काय करू इच्छिते हेही तिने मेन्शन केलं आहे. फक्त दोन वाक्यात तिने स्वतःचा सीव्ही समराईज केलाय. एखाद्या कॅन्डिडेटला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्याच्या आधी त्याचा किंवा तिचा सीव्ही फिल्टरचं काम करतो. त्या फिल्टरमधून इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट ऑर रिजेक्ट केलं जातं. पण एखाद्या जॉबसाठी रिक्रुटरकडे भरपूर सीव्ही आले आणि वेळेअभावी पूर्ण सीव्ही वाचायला वेळ मिळाला नाही तर तर ही समरी त्या फिल्टरचं काम करते. म्हणून एस्पेशली समरी स्ट्रॉंग, इम्प्रेसिव्ह असायला हवी. दोन किंवा तीन वाक्यात तुमचा करंट रोल, स्किल्स आणि करिअर ॲस्पिरेशन सगळं कव्हर व्हायला हवं. तसं ते या उदाहरणात दिसत आहे. The next point is work experience. This should always be written from the latest one to the last one. म्हणजे तुम्ही आता काय जॉब करताय त्यापासून सुरुवात करून मागे जायचं. जॉब टायटल, कधीपासून ते कधीपर्यंत काम केलं किंवा करताय त्याची डेट रेंज ह्याने सुरुवात करायची. त्याखाली एम्प्लॉयरचं नाव आणि त्याखाली तुम्ही तिथे काय काम केलं ह्याची समरी. लक्षात घ्या की सीव्ही एक ते दोन पानात आटपायचा आहे, त्यामुळे भरपूर वर्क एक्सपिरियन्स असल्यास ज्या रोलसाठी अप्लाय करताय तो ध्यानात ठेवून त्याच्याशी रिलेटेड आणि रेलेव्हंट वर्क एक्सपिरियन्स हायलाईट करायचा, एक्सप्लेन करायचा. बाकीचा एक्सपिरियन्सही मेन्शन करायचा, पण त्यावर फार लिहायचं नाही. Basically you need to know what you want the recruiter to stop and read in your C V. The recruiter will stop and read if your C V has the points the recruiter is looking for for that particular job. त्यामुळे इथे तुमच्या शब्दांची निवड देखील महत्वाची ठरते. या उदाहरणात पाहिलं तर independent organization and support of trade fairs and customer events, management of the marketing team, independent handling and implementation of customer projects etcetera शब्द एका बिझनेस टू बिझनेस प्रोडक्ट मॅनेजरच्या शोधात असलेल्या रिक्रुटरचं लक्ष वेधून घेऊ शकतात. Then comes education. Here too the sequence should be from the latest to the last one. If you have done engineering and then masters in business administration, the mention of M B A comes first and then engineering and so on. इथे कुठली डिग्री, ती पूर्ण केल्याचं इयर आणि खाली युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजचं नाव आणि त्याखाली एक दोन वाक्यात त्याचे डिटेल्स द्यायचे. Then comes certifications if you have done any. Needless to say that please mention the certifications that are relevant to the job you are applying for. या सीव्हीमध्ये एक गोष्ट मिसिंग आहे जी जर्मनीत महत्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या हॉबीज. सर्वात शेवटी तुमच्या हॉबीज काय काय आहेत ते लिहायचं, थोडक्यात लिहायचं पण लिहायचं आणि त्यावर इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारल्यास उत्तर द्यायची तयारीही ठेवायची. For example, if you have written that you like to read, they may ask what's the last thing you have read. मला स्वतःला इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न विचारला गेलाय. सीव्हीचा लेआउट पाहून घ्या, सुटसुटीत आहे, वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये, सब सेक्शन्समध्ये स्पेस दिली आहे, जेणेकरून सीव्ही वाचणाऱ्याला एका ग्लान्समध्ये सीव्ही मधल्या महत्त्वाच्या पॉइंट्सना वाचता येईल. असा सीव्ही कसा बनवायचा हे आपण पुढे पाहणारच आहोत. रेझ्युमेबद्दल आणखीन एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सीव्ही जर्मन भाषेत बनवायचा का, रादर बनवून घ्यायचा का? भारतात अनेक जर्मन ट्रान्सलेटर्स आहेत जे फ्रीलान्स म्हणून सीव्ही इंग्लिशमधून जर्मन भाषेत ट्रान्सलेट करून देतात. सीव्ही जर्मन भाषेत असेल तर तो वाचला जायचे चान्सेस नक्कीच जास्त आहेत, पण सीव्ही जर्मन भाषेत असला तर रिक्रुटरच्या तुमच्याकडून जर्मन भाषेबद्दल अपेक्षा वाढण्याचे चान्सेस देखील आहेत. त्यामुळे तुम्हाला जर्मन अजिबात येत नसल्यास किंवा जर्मन एलिमेंटरी लेवलचे येत असल्यास आणि तुम्ही इंग्लिश जॉबसाठी अप्लाय करत असल्यास सीव्ही इंग्लिशमध्ये असू द्या. बी टू किंवा त्यावरची लेवल केली असल्यास आणि तुमची जर्मन स्पीकिंग जॉब करण्याची तयारी असल्यास सीव्ही जर्मन भाषेत बनवून घेणं फायद्याचं ठरू शकतं. Cover letter. जर्मनीत जॉबसाठी अप्लाय करताना बऱ्याच ठिकाणी सीव्ही बरोबर कव्हर लेटरही अटॅच करायला सांगतात. कव्हर लेटर हे तुमच्या सीव्हीला कॉम्प्लिमेंट करणारं असावं, पण सीव्हीमध्ये जी समरी लिहिली आहे किंवा जे पॉइंट्स लिहिले आहेत त्यांना रिपीट करणारं नसावं. तुम्ही अमुक कंपनीत अमुक जॉबसाठी का अप्लाय करताय, त्याच्यासाठी तुमचं मोटिवेशन काय, तुमचा एज्युकेशनल बॅकग्राऊंड, एक्सपिरियन्स या सगळ्यांचा त्या कंपनीला कसा फायदा होईल यापैकी काही मुद्दे तुम्ही कव्हर लेटरमध्ये कन्साइजली, प्रिसाइजली लिहू शकता. So how to create a C V and covering letter. व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणाले तसं ऑनलाईन टूल्स आहेत जी वापरून तुम्हाला सीव्ही बनवता येईल. मी एक्झाम्पल म्हणून किमचा सीव्ही ज्या वेबसाईटवरून घेतला होता त्याच वेबसाईटचं उदाहरण देते. स्टेपस्टोन डॉट डी नावाची वेबसाईट आहे, तिथे तुम्ही जर्मनीत जॉब शोधू शकता आणि सीव्ही देखील बनवून घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लेबन्सलाउफ एरस्टेलन म्हणजे सीव्ही बनवा, त्यावर क्लिक करा. त्यानंतरच्या पेजवर वर उजवीकडे इंग्लिश भाषा निवडायचा ऑप्शन आहे, तो सिलेक्ट करा. तीन टेम्पलेट्सपैकी जे टेम्पलेट आवडतंय ते सिलेक्ट करा. इथे वर शो फोटोवर मी क्लिक केलं आहे, ते डिसिलेक्ट केल्यास फोटो नसलेलं टेम्पलेटही मिळेल. तुम्ही start from scratch C V बनवू शकता किंवा तुमच्याकडे ऑलरेडी बनवलेला सीव्ही असल्यास तो इथे इम्पोर्ट करता येतो. मी माझा सीव्ही इथे इम्पोर्ट केलाय. पुढे डिझायर्ड जॉब, कंपनी नेम, कुठल्या कंपनीला अप्लाय करायचं हे माहीत असल्यास कंपनी नेम आणि जॉब डिस्क्रिप्शन टाकू शकता. This tool imports the data from your C V and puts it in the template format you have selected. Cover letter हवं असल्यास तेही मिळतं. तयार झालेला सीव्ही तुम्ही इथेच एडिट करू शकता आणि फायनल झाल्यावर डाउनलोड करता येतो. So here you can make a C V that will be align with the C V format in Germany. हे किंवा इतर ऑनलाईन टूल वापरून सीव्ही बनवण्याचे दोन फायदे आहेत. पहिला म्हणजे it may save your time and efforts. Secondly, since the tool creates the C V itself, it has already done proofreading. So there are no spelling mistakes or punctuation mistakes. Please remember that if your resume has any spelling or grammatical mistakes, such a C V is mostly rejected. त्यामुळे तुम्ही सीव्ही बनवल्यावर नक्की प्रूफ रीडिंग करून घ्या. I hope this video helps you to create a C V for applying for jobs in Germany. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी, फॅमिलीसोबत शेअर करा.
Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.